नमस्कार मित्रांनो, आपलं माझ्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत काळी मिरी आणि तिला तिचा काळा रंग कसा भेटतो ती सगळी प्रोसेस आपण समजून घेणार आहोत. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा. जर ह्या चॅनलवरती तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आपण आंब्याच्या झाडावरची काळी मिरी काढणार आहोत. तर मी आता आंब्याच्या झाडावरती आहे आणि तुम्ही पाहू शकता या आंब्याच्या झाडावर काळी मिरी किती चांगल्या प्रकारे ग्रो केली आहे. तुम्ही तिची साईजही चेक करू शकता. माझ्या हाताच्या पंजा एवढी काळी मिरी आहे आणि ऑलरेडी मी पुष्कळ हाताजवळची काळी मिरी काढून घेतली आहे. मी माझ्या परसबागेमध्ये काळी मिरीला सध्या जास्त प्रेफरन्स देतो, कारण काजू किंवा आंब्याप्रमाणे वांदर ह्याचे नुकसान करत नाहीत. त्यामुळे सर्रास आम्ही आता प्रत्येक आंब्याच्या झाडावरती काळी मिरी चढवली आहे. यावर्षी काळी मिरीला चांगला बहरही आला आहे. गेल्या वर्षीपेक्षा जास्त उत्पन्न भेटेल अशी आशा आहे. ऑलरेडी मी माझ्या बॅगेमध्ये पुष्कळ काळी मिरी काढली आहे आणि ऑलमोस्ट मी सुपारीच्या झाडाच्या लेवलवरती झाडावरती चढलो आहे. वरती काही काळी मिरी दिसत नाही आहे, आजूबाजूलाच पुष्कळ काळी मिरी आहे, ती पण आता मी पूर्ण काळी काढून घेतो. तुम्ही वरनं पाहू शकता मी किती वरती आलो आहे. तुम्ही माझ्या आधीच्या व्हिडिओमध्ये मी या फेन्सिंगबद्दल सांगितलं होतं, ती फेन्सिंगही तुम्हाला दिसते आहे. आता जास्त वेळ न घेता मी ह्या झाडावरची उरलेली सगळी काळी मिरी काढून घेतो आणि मग तुम्हाला संपूर्ण या व्हिडिओमध्ये मी दाखवेन की यावर्षी मी किती ह्या आंब्याच्या झाडावरून काळी मिरी काढली आहे. तुम्ही पाहू शकता दाणे किती टपोरे आहेत आणि चांगल्या प्रकारे काळी मिरीला उत्पन्नही लागलं आहे. तर चला मी आता हा पूर्ण वेलीचे काळी मिरीचे घड काढून घेतो आणि तुम्हाला दाखवतो आज मी किती काळी मिरी काढली. चला, फायनली माझी ह्या झाडावरची पूर्ण काळी मिरी काढून झाली आहे. एक पूर्ण घमेलभर ही काळी मिरी मला ह्या एका आंब्याच्या झाडावरून भेटली आहे आणि मी तुम्हाला याच्या पुढची प्रोसेस दाखवेन. आता ही सगळी काळी मिरी आम्ही घरात हाताने एक एक दाणा वेगळा काढून काढणार आहोत. तुम्ही पाहू शकता, ही आता मी एक एक दाणा वेगळा केला आहे. पुढच्या नेक्स्ट प्रोसेसमध्ये आम्ही याला गरम पाण्यामध्ये एक 3 ते 4 सेकंदासाठी डीप करून घेणार आहोत, जेणेकरून याच्यावरचा मेणाचा एक वलय असतं ते निघून जावं अशा. आणि मग हे डीप केलेले हिरवे काळी मिरीचे दाणे एका टोपामध्ये आम्ही 8 ते 10 तासासाठी दाबून व्यवस्थित रेस्ट करून ठेवणार आहोत, जेणेकरून त्याच्यातली जी गरम वाफ असेल किंवा ते ड्रायअप होतील आणि आतमधल्या वाफेच्या साहाय्याने ते चांगल्या प्रकारे काळे होतील. चला, आता ह्याला 8 तासासाठी रेस्टसाठी ठेवूया. नंतर ह्या काळी मिरींना आपण उन्हामध्ये सुकत घालणार आहोत. तुम्ही इथे पाहू शकता, आम्ही ऑलरेडी ही सर्व काळी मिरी उन्हामध्ये सुकत घातली आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.